पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
अजंग येथील अल्पवयीन भाविकाची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी करत कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. यावेळी संपूर्ण गाव एकवटले होते. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. भाविकास संपूर्ण गावाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
तिला त्या चितेवर जळताना आपण पाहिलं, ती तिकडे चितेवर जळत होती, पण त्या चितेवरची जाळ आपल्या काळजाला आणि हृदयाला भिडत होती, आपल्याला त्रास होत होता. आणि या भावना सगळ्या ग्रामस्थ, फक्त अजंगवडे परिसर नाही तर पंचक्रोशीतले जेवढे लोक आलेले होते त्या सगळ्यांनी ते दृश्य पाहिलेलं आहे. आणि एक अत्यंत तीव्र अशी चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आज आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ही बातमी पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे आज आपण जेवढे जमलेलो आहोत, अजून जमणार आहोत, आपण शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी जाणार आहोत. कोणत्याही गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराची जात फक्त एकच असते, ती म्हणजे फक्त गुन्हेगार. दुसऱ्याला इजा पोचवणं, दुसऱ्याचं आयुष्य संपवणं, उद्ध्वस्त करणं एवढीच जात त्याची असते. त्याच्यामुळे आपण कोणत्याही जातीच्या विरोधात लढत नाही, आपण त्या प्रवृत्ती विरुद्ध, त्या गुन्हेगाराच्या भावनेविरुद्ध आपण या ठिकाणी लढणार आहोत. आणि पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने काम करतंय त्याचा अधिक वेग यावा यासाठी आपण सगळेजण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी मोर्चा करणार आहोत. रिया ही एका फॅमिलीची नव्हती, एका कुटुंबाची नव्हती, ती तुमच्या आमच्या कुटुंबाची होती. ती एक प्रतिनिधित्व करणारी एक बालिका होती. काय दोष होता तिचा? हसणं आणि खेळण्याचं तिचं बागडण्याचं वय होतं आणि त्या वयामध्ये तिला या पद्धतीने अत्याचार करून ठार मारण्यात आलं असेल तर अशा गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे. त्याच्यासाठी सर्व राजकीय पक्ष, सर्व मित्रांना मी विनंती करतो, सोशल माध्यमातून अधिक भडकपणे ही भावना व्यक्त न करता शांततेच्या आणि बौद्धिक विचारांच्या मदतीने सोशल मीडियाचा वापर करून महाराष्ट्रामध्ये ही बातमी आपल्याला पोहोचवायची आणि या निरागस रियाला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. आणि जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा अजंगवडेल आणि अख्खा महाराष्ट्र पेटवण्याचं काम आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे करणार आहोत.
हळूहळू चला. चला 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 चला, पुढे चला, पुढे चला.
त्यांनी मेणबत्ती पेटवा, ज्यांच्याकडे नसेल तर आपल्या दोन दोन थोडं वरती धरा मेणबत्ती. अजेंगमड्यामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात, पण ज्या प्रवृत्तीने एका निर्घात बालिकेला, तिला शाळेत अतिशय हुशार असताना अशा पद्धतीने झोपेत असताना जी निर्घृण हत्या केली, त्या हत्येच्या विरोधात आम्ही आहोत. आणि अशा पद्धतीने कधी कधी राजकीय याच्यातनं फायदा होण्यासाठी, मतांच्या राजनीती करण्यासाठी अशा बऱ्याच गोष्टी दाबल्या जातात. महाराष्ट्रात गावागावामध्ये, खेड्यामध्ये अशी कुठलीही गोष्ट दाबली जाऊ नये, तिला चालना मिळावी. माझी सर्व राजकीय पक्षांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे संबंध असतील त्यांना आमचे हात जोडून विनंती आहे की शेवटपर्यंत आपल्याला जे काही सत् सहकार्य करता येईल, ज्याचे ज्याचे ज्यांचे संबंध असतील त्या गुन्हेगारांना फाशी देईपर्यंत, शिक्षा होईपर्यंत आपण थांबता कामा नये.